की मीच पालकमंत्री होणार, म्हणजे भुजबळ. मी कुठे म्हटलं नाही मी पालकमंत्री होणार, किंवा आढावा बैठक किंवा माहिती घेतली त्या कामाची, म्हणजे त्या कामाचा मी काय प्रमुख होतो किंवा कुंभमेळा प्रमुख होतो किंवा पालकमंत्री होतो असंही नाही. पण आपल्याला कल्पना आहे की मागचे दोन म्हणजे लहानपणापासून मी हा कुंभमेळा पाहत आलेलो आहे, पण मागच्या दोन कुंभमेळ्यांची जी आज कामं करताना मोठ्या प्रमाणावर मी जबाबदारी स्वीकारलेली होती. मग ती मुंबई नाशिक रस्ता, नाशिक पुणे, नाशिक धुळे, नाशिक त्र्यंबकेश्वर फ्लायओव्हर, त्याच्यानंतर गोदातीरीची मोठी कामं, मंदिराची जी आहेत वेगवेगळी जी आहेत सुधारण्याची कामं, अशी अनेक कामं जी आहेत आपण ती केली. Inner ring road, outer ring road. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर आणखी काय नवीन तिथे होत आहे ते मला समजून घ्यायचं आहे. आणि मला काय वाटलं की बा याच्यामध्ये जर काही करता आलं तर बघा, तर मी सुचवेन, एवढाच त्याचा अर्थ आहे. मी काय कोणाला तिथे काय ऑर्डर देण्या देण्यासाठी जात नाही. आणि तुम्हाला माहिती आहे की एक मंत्री म्हणून आणि तो एक नाशिकचा मंत्री म्हणून मला तो अधिकार शंभर टक्के आहे. त्याच्यासाठी मला पालकमंत्री व्हायला पाहिजे किंवा काय अशातला काही भाग नाही. म्हणून मी जातो आहे ते बघ काम कुठपर्यंत आलेलं आहे, कुठलं कुठलं काम तुम्ही करणार आहेत, कुठलं रस्त्याचं काम आहे, कुठलं ब्रिजेस तुम्ही करताय, ह्या नदीचं पाणी जे आहे स्वच्छ करण्यासाठी तुम्ही काय करणार आहात, ह्या सगळ्या ज्या इतर ज्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, अनेक गोष्टी असतात. त्र्यंबकेश्वरला काय काम तुम्ही करणार आहात, नाशिकमधले जे आहेत रस्ते आहेत, आणखीन इतर काही गोष्टी ज्या आहेत, ट्रॅफिकचे कसे काय नियोजन आपण करणार आहोत, ह्या अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्याचं त्यांनी जे काही आरेखन केलेलं आहे आणि ठरवलेलं आणि ते करू पाहतायत त्याची फक्त माहिती घ्यायची आणि आपल्याला काय वाटलं तर त्याचं त्याच्यामध्ये काही सूचना करायची. मी आदेश देणार नाही, परंतु मी तिथे आग्रह धरणार आहे. कारण मग नंतर नंतर फार घाई झाली की घाईघाईमध्ये वाटेल तशी कामं होतात आणि त्याचा दर्जा जो आहे तो राहत नाही. त्यामुळे लवकरात लवकर ही कामं सुरू करावीत आणि मार्गी लावावीत की जेणेकरून चांगल्या क्वालिटीचं काम होईल, हे आपल्याला पाहायलाच पाहिजे ना. नाही, आता असं आहे ना, मी काय म्हणतो त्याच्यापेक्षा आपण उलट काहीतरी लावत जाऊ नका. मलाच व्हायचं म्हणून सांगितलं. मी त्यावेळेला सांगितलं होतं की मी आमच्या नेत्यांना म्हणजे अजितदादांना, आणखीन जे आमचे नेते आहेत बघतात मुख्यमंत्र्यांबरोबर, उपमुख्यमंत्रीवर, त्यांना मी सांगणार आहे की बाबा आपण रायगडमध्ये एका आपला एक आमदार आहे, पण पालकमंत्रीपदासाठी आपण एवढा आग्रह धरतो आहे, माझा विरोध नाही. तर इकडे आमचे सात आमदार आहेत, म्हणजे अर्धे आमदार एकाच पक्षाचे आहेत. आपण हे आग्रह धरावा. काय आता आम्ही तर तेच सांगणार ना की उपमुख्यमंत्र्यांना की तुम्ही आग्रह धरा. शेवटी जे निर्णय